तारखेला दीप अमावस्या आहे आणि अर्थात बहुतांशी मंडळींना ती गटारी अमावस्या वाटते. धर्मशास्त्राचा अनुभव आणि अभ्यास असल्यानं मी जेव्हा हे आजूबाजूला आपल्या हिंदू धर्माला आणि संस्कृतीला डाग लावण्याचे किंवा अपप्रचार करण्याचे प्रकार पाहतो ना, तेव्हा मनाला खूप वेदना होतात. आणि हिंदू धर्मातल्या ह्या सणांबाबतीत ही मोठा शोकांतिका आहे. आता सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण आणि या महिन्यात सर्वसाधारणपणे मांसाहार टाळला जातो, देवांच्या पूजा केल्या जातात, व्रतवैकल्य केली जातात, उपास केले जातात, श्रावणी सोमवारचा उपास असतो. असं ह्या पवित्र महिन्याच्या माध्यमातून केलं जातं. आणि यामागं निश्चितच वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर यापूर्वी प्रचंड पाऊस पडल्यानं निर्माण होणाऱ्या रोगराई टाळण्यासाठी खरं तर उपोषण म्हणजे उपवास हा एक उपाय शास्त्राने धर्माला धरून सांगितलाय. शास्त्र देखील चातुर्मास पाळा असं जेव्हा सांगतं त्यावेळेस त्यात जे चार महिने आहेत त्यात एक वेळचा उपवास सुचवला जातो की विज्ञान देखील आरोग्यासाठी उपवास आवश्यक आहे असं सांगतं. आता अशा ह्या पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात ज्या अमावस्येला होते त्या अमावस्येला खरं तर दीप अमावस्या असं शास्त्रात म्हटलंय. अर्थात या दिवशी घरातले सगळे दिवे, कंदील, समई, जे काही जुने दिवे आहेत त्या सर्वांची पूजा करून पुरणाचे दिंडे बनवून गोडाचं भोजन केलं जातं. आणि दुसऱ्या दिवसापासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, दारू या सगळ्या गोष्टी टाळल्या जातात. याचं एक कारण देखील असं आहे, एकतर रोगराई पसरण्याची शक्यता असल्याने, तसंच मांसाहार पचण्यास जड असल्यामुळं आणि या रोगराईच्या काळामध्ये जर मांसाहार केला तर जनावरांना झालेले आजार माणसांनाही होऊ शकतात. तसेच मासे, प्राणी अशा जीवांचा हा प्रजननाचा काळ असल्यामुळं विज्ञानाला शास्त्राची जोड देऊन मांसाहार वर्ज्य केला जातो. इतके मोठे धार्मिक आणि शास्त्रीय कारण असणारे आपले सण काही विशिष्ट विचारसरणी बाळगणाऱ्या लोकांच्या अपप्रचार करण्यामुळे बदनाम होत आहे. आता हेच पहा ना, दीप अमावस्या हा शब्द सोडायचा, उजवळ उजवळ करणारा दिवस सोडायचा आणि गटारी हा शब्द वापरायचा. हा गटार हा मुळात इंग्रजी शब्द आहे. आणि मला हे कळत नाही की दिवे वाटायचे सोडून लोक मांस वाटतायत म्हणजे काय, कुठं चाललोय आपली संस्कृती आणि घेणारे लोकही घेत आहेत. त्यामुळे जसं तुम्ही स्वतःचा आरोग्याचा विचार करताना तसं तुम्ही इतर प्राणीमात्रांचा विचार करायला हवा. आणि त्यामुळे श्रावणामध्ये नव्हे तर कायमचाच खरं तर मांसाहार वर्ज्य करायला हवं. दारू पिणं, मांसाहार करणं यांना काय आनंद मिळतो मला माहीत नाही, परंतु जे लोक खातात त्यांना माझा विरोध नाही आहे. परंतु कमीत कमी हे चार महिने किमान श्रावण महिन्यामध्ये तरी तुम्ही पाळणं गरजेचं आहे. आपल्या दीप उत्सवाला आपण जर गटारी असं जर नामकरण केलं, आपण जर असं म्हणू लागलो तर ह्याला वेगळं स्वरूप प्राप्त व्हायला लागलं. मुळात गटारी नाही हो, गतहारी असा आहे, ज्याचा मूळ अर्थ गत म्हणजे जाणे आणि हार म्हणजे जेवण, आहार म्हणतो आपण, अर्थात गेलेलं जेवण.
आता नव्याची सुरुवात करायची तर दीप उजळून केली पाहिजे आणि नवीन पवित्र श्रावण महिन्याचं स्वागत करायचं आहे तर तेही दीप उजळूनच केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की दीपोत्सवाच्या दिवशी तुम्ही मांसाहार करू नका. आपला धर्म आणि संस्कृती जपा. कोणी गटारी अमावस्या म्हटलं तर त्याला सांगा की गटारी नाही गतारी ही दिव्याची अमावस्या आहे. घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करा. लाल कापडावरती अक्षता मांडून त्याच्यावरती ते मांडा. त्यांना हळदी कुंकू आणि फूल अर्पण करा. काही मंडळी दिव्यांची पूजा केल्यानंतर दिवे प्रज्वलित करतात, पण तसं करू नका. तुम्ही सगळे दिवे मांडा, त्याची पूजा करा आणि एकच समय जी देवापुढे लावणार ती प्रज्वलित करा. तिळाच्या तेलाने ती प्रज्वलित करा आणि तिची देखील पूजा करा. भोदीपरम रूपसत्वम ज्योतिषम प्रभुरव्यवा यावत पूजा स्मातो तातो सुस्थिरो भवा. ज्या पद्धतीने हा दिवा सुस्थिर झाल्यानंतर जसा उजेड या ठिकाणी सर्वत्र पड पडतो त्याच पद्धतीने आमच्या भविष्यामध्ये देखील अंधकाराचा नायनाट होऊन उजेडाचा प्रकाश पडो अशी प्रार्थना त्या दिव्याला करा. दिवा हा सूर्याचा आहे. एका दिव्यानं हजारो दिवे पेटले जातात. त्याच पद्धतीने या दिव्यामध्ये सूर्याचं तेज आहे असं मानलं गेलं. त्यामुळं दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याचं पूजन तसेच प्रज्वलित केलेल्या दिव्याचं पूजन आवर्जून करा. त्या दिवशी शंभर टक्के मांसाहार टाळा, अपेयपान टाळा, कारण श्रावणाची सुरुवात ही पवित्र विचाराने आणि पवित्र भावनेने करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.